नमस्कार, मी सुमित उरुंकर, मी बायोड्रीमकडनं आलेलो आहे. आपण ह्या पाडी तालुका शिराळा ह्यामध्ये आपण लागणीसाठी आपण बायोड्रीमची ट्रीटमेंट दिली होती, तर आपण अप्रतिम असा रिझल्ट आलाय. ह्या वेळेला पाऊस काळ ही जास्त झाला, बघायला तर पाच ते सहा महिने पाऊस झाला आणि आपल्या डोंगरी भागामध्ये ह्या शिराळा तालुक्यामध्ये पाऊस प्रचंड होतो आणि ह्या पाऊस प्रचंड असून सकट ऊसामध्ये उत्पन्नामध्ये अप्रतिम अशी वाढ झालेली आहे. तर आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांतोंडून ऐकू की आपण लागण कधी केली, याला फवारण्या किती केल्या, रासायनिक किती वापरलं आणि बायोड्रीमचं औषध किती वापरलं. आपल्या इथं शेतकरी आहेत सुजित पाटील, प्रगतशील शेतकरी पाडी गावचे, तर त्यांच्यातून ऐकू. तुम्ही लाईव्ह प्लॉट बघू शकता कशा पद्धतीमध्ये पेरे साईज आहे, झाडे, त्यांच्यातून ऐकू की तुम्ही कशा पद्धतीमध्ये वापरलं.
आपण लागण केल्या सात फेब्रुवारीला, नऊ महिने आठ दिवस झाले आज.
सात फेब्रुवारीला. बरं, आता ह्या प्लॉटला नऊ महिने आठ दिवस झाले, तुम्हाला काय अपेक्षित काय वाटलं?
अपेक्षित म्हणजे रिझल्ट तर एक नंबर आलाय आम्हाला.
ओके,
आणि रासायनिक खत जर म्हणलं तर आम्ही तीनच डोस वापरले.
तीन डोस वापरले, कशा पद्धतीमध्ये वापरले तुम्ही?
सुरुवातीला लागण करताना चार हजाराचा वापरला होता.
बरं,
त्यानंतर परत अ, अ, आळवण्या दोन घेतल्या आता, फवारण्या तीन झाल्या आता, आणि त्यानंतर भरणीचा डोस डायरेक्ट घेतला.
आळवणे दोन घेतल्या, फवारण्या तीन झाले घेतला. म्हणजे नऊ महिन्यामध्ये तुमचं भर लावायला ऊसाला किती दिवस लागले?
बरं, अडीच ते तीन महिन्यात आम्ही भर लावले होते, लावले.
म्हणजे तीन महिन्यात भर लावली, म्हणजे नऊ महिन्यातलं तीन महिने गेलं तर सहा महिन्यामध्ये तुम्ही पेरी बघू शकता. सहा महिन्यामध्ये आपले पंचवीस पेऱ्यावरती इथं प्लॉट गेलेला आहे, म्हणजे पंचवीस पेरी प्लस इथं ऊस गेलेला आहे.
पंचवीस कांडे आहेत आता.
म्हणजे महिन्याला सहा महिन्याला बघायला गेलं तर महिन्याला सरासरी तीन ते चार पेरी वाढले. इथं अप्रतिम रिझल्ट बघा तुम्ही. एक मिनिट कांड्या मोजून दावा, कांड्या मोजून दावा ऊसाच्या.
सोळा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस.
म्हणजे बघायला गेलं तर पंचवीस कांड्यावरती ऊस आहे. नऊ महिन्याचा हे प्लॉट आहे, नऊ महिन्यामध्ये पंचवीस कांड्या ऊस गेलाय. तर तुम्ही ही औषध वापरलं, तुम्हाला काय वेगळं काय वाटलं की नऊ महिन्यामध्ये एवढा ऊस आला?
कारण की जे रासायनिकपेक्षा फास्ट रिझल्ट आहे याचा.
फास्ट रिझल्ट आहे, म्हणजे बायोड्रीमचा रिझल्ट अप्रतिम आहे.
हो,
तर बघू शकता पाऊस काय जास्त झाला, त्यातलं नऊ महिन्यातलं पाच महिने पाऊस पडला, राहिलेले चार महिने या पाऊस असून सगळं आपल्या बायोड्रीमनं अप्रतिम असा रिझल्ट दिलाय. तुम्हाला उत्पन्नामध्ये काय वाढ काय दिसते, म्हणजे काय तुम्हाला अपेक्षित काय?
आमच्या आता तीस गुंठ्यात कमीत कमी एक बत्तीस ते पस्तीस टनाच्या वरती जाईल.
हा, म्हणजे बघायला गेलं तर तुमचं टनाच्या वर इथं आवरेज जाणार आहे नऊ महिने.
वर जाऊ. हो,
आडसाली करणाऱ्या लोकांनी तुम्ही काय इच्छिता? तुम्ही आडसाल जर केली, आडसाल करून सकट अडीच तीनच्या वर जायत नाही, तुम्ही नऊ महिन्यामध्ये तुमचं टनाच्या वर गेलं तर तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधान आहे.
समाधान आहे. मग बघायला गेलं तर आपल्या बायोड्रीमचा असा रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकता एका इतीच्या वर पेर आहे, एका इतीच्या वर पेरे गेलेला आहे, जाडी एक नंबर आलेला आहे. तर तुम्ही रासायनिक खर्च कमी करून जैविक शेती करायला चालू केली ना, आपल्या बायोड्रीमचा एक स्लोगन आहे जैविक शेती सुरक्षेचा भविष्याचा मार्ग.
तुम्ही Organic शेती करण्यासाठी एक मोलाचा वाटा उचलला आणि Organic शेतीला सुरुवात केली, त्याबद्दल BioDream कडनं आणि बायोड्रीमच्या सर्व ग्रुप कडनं तुमच्या सर्व शेतकऱ्यांचं आभार आहे.
धन्यवाद.